बोले जाने ना जिया बोले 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 क्यों है बोले जिया बोले बोले बोले. नमस्कार, आज बनवतोय आपण मेथीचे थेपले. तर यासाठी मी बारीक अशी कोवळी मेथी घेतलेली आहे, स्वच्छ धुवून निथळून घेतली आणि हाताने फक्त खुडून घेतली हिला. आता इथे ना आपण याच्यामध्ये घालणार आहोत कोथिंबीर. मेथीचे थेपले करताना यासाठी आपल्याला ठेचा लागणार आहे, तर त्यासाठी आलं, लसूण, मिरची, ओवा, जिरं आणि मीठ असं एकत्रित करून ह्याला छान असं खलबत्त्यामध्ये कुटून घेतलेलं आहे. ही पेस्ट आपण इथे घालणार आहोत. त्याचप्रमाणे धने जिरे पावडरसुद्धा आपल्याला लागणार आहे. धने जिरे पावडर घालायची, एक ते दीड चमचा धने जिरे पावडर. आता थोडी शिल्लक आहे माझ्याकडे, तर संपूर्ण मी घालून घेते. आता यामध्ये आपण घालणार आहोत बेसन पीठ. हे घरीच दळून आणलेलं डाळीचं बेसन पीठ आहे. यामध्ये ओवा आणि जिरं भाजून घातलेलं आहे, त्यामुळे खमंग अशी चव त्याने येणार आहे आपल्या थालीपीठाला, सॉरी थेपल्याला. थोडंसं तेल घालायचं आहे, थेपले छान असे मऊ नरम होण्यासाठी तेल घालायचं. यामध्ये हळद घालून घेते आणि थोडंसं हे रेड चिली पावडर आहे काश्मीरी, ती घालून घेते. पांढरी तीळ, पांढरी तीळसुद्धा घालते. आता यामध्ये दही घालते. दह्याने काय होईल, थेपले छान असे नरम राहतील. एक ते दोन चमचा मी इथे दही घालून घेते. चवीपुरतं मीठ घालते इथे. ठेचा करताना सुद्धा मीठ घातलं होतं, तर थोडंसं अंदाजा आता मी इथे मीठ घालून घेते. आता छान असं याला मिक्स करून घेते हातानेच. असं झालेलं आहे. आता यामध्ये लागेल असं पण पीठ, गव्हाचं पीठ घालणार आहोत. गव्हाचं पीठ घेते, असं गव्हाचं पीठ चाळून घेते लागेल असं.
पाणी न घालता हे असं छान असं याच्यामध्ये मिक्स करून घेणार आहे. मेथी धुवून घेतलेली आहे ना, तर याचा ओलसरपणा याला येईल. तर याच्यामध्ये जेवढं हे भिजवता येईल एवढं भिजवून घ्यायचं आणि नंतर मग लागेल असं पाणी यामध्ये घालायचं आहे. छान असं हे मिक्स करून घेतलं आहे. आता लागेल असं यामध्ये पाणी घालते. खूप जास्त पाणी घालायचं नाही, याच्यामध्ये जेवढी मेथी भिजेल ना असं पाणी आपण यामध्ये घालून घेणार आहोत. आता याचा मी गोळा मळून घेते तोपर्यंत. थोडं थोडं लागेल असं पाणी घालते आणि छान याला मळून घेते. दही घातलंय, त्याचप्रमाणे मिरचीचा ठेचा आहे, कोथिंबीर आहे आणि मेथीची पानं या सर्वाला आणि मीठ घातलं ना की यामध्ये पाणी सुटतं, तर खूप जास्त पाणी नाही लागत इथे. मी एक ग्लास पाणी घेतलेलं, पण त्यातलं थोडंसं पाणी शिल्लक आहे. अजून जर वाटलं की पाणी घालावं तरच पाणी मी घालेन, नाही तर पाणी जास्त घालायची गरज नाही, नाही तर पातळ होतील आणि मग खूप पिठी लावा लावेल लावायला लागेल लाटताना. म्हणून थोडंसं चपातीपेक्षा थोडंसं घट्टसर असं मी याला मळून घेते. थोडं थोडं पाण्याचा हपका देत पाना हे पीठ मी मळून घेते. एकदाच असं पाणी घालून नाही घेतलं, थोडं थोडं लागेल असं हे छान असं मळून घेते. परातीला जे लागलेलं पीठ आहे कोरडं ते सुद्धा याच्यामध्ये मी घेते, जेणेकरून सगळं पीठ यामध्ये एकजीव होईल. असा हा गोळ आपला तयार आहे. आता थोडंसं याला तेलाचा हात लावायचा आणि याला एक पाच मिनटं तरी मुरत ठेवूया, म्हणजे सगळा मसाला यामध्ये मुरला जाईल.
रंग किती छान आलाय बघा मेथीच्या भाजीचा. ही पानं मेथीची ना छान दिसत आहेत याच्यामध्ये. अगदी चिरून नाही घेतली, कारण की समजा जर कडवट मेथी असेल तर कडवटपणा जास्त त्याचा उतरला जात जाईल याच्यामध्ये, म्हणून मी छान अशी खुडून घेतली बारीक बारीक पानं. देठ अजिबात घेतलेले नाही आहेत, फक्त भाजीचे पानं पानं यामध्ये मी वापरलेली आहेत. आणि मेथी निवडताना कशी निवडली, गोल पानाची जी मेथी असते ना ती निवडायची, कारण की ती कमी कडू असते. जर उभ्या पानाची मेथी निवडली आपण घेतली तर कडू होण्याची शक्यता आहे थेपले, त्यामुळं काय करायचं, गोल पानाची मेथी निवडून घ्यायची. आता चला पीठ आपलं मळून तयार झालेलं आहे. हे जे बाजूला परातीला लागलेलं आहे ते सगळं पीठ मी यामध्ये काढून घेते. छान असा याचा गोळा तयार झालेला आहे आणि खूप घट्ट पण नाही आणि खूप पातळ पण नाही, अगदी चपातीच्या कणकेपेक्षा थोडासा घट्टसर आहे, कारण की पाच मिनिटं आपण याला ठेवणार आहोत. नंतर मग पुन्हा याला जर सैल झाली तरी चालू शकते. आता याला थोडासा तेलाचा हात लावूया आपण, याला थोडंसं तेल सोडते याच्यावरती आणि तेल याला लावून घेते. आता थंडीमध्ये मेथीची भाजी भरपूर येते विकायला, तर अशा वेळेस आपण मेथीचे थेपले करू शकतो, मेथीचे वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या किंवा मूग डाळीमध्ये सुद्धा मेथी शिजवून मेथीचा गरगट्टासुद्धा करू शकतो. वेगवेगळ्या प्रकारे मेथी आपण खाऊ शकतो. मेथीच्या वड्यासुद्धा छान होतात, कुरकुरीत क्रिस्पी अशा. चला आता हे पीठ मी झाकून ठेवते. दहा ते पंधरा मिनटं झालेत आणि आता आपण पिठाचे गोळे तयार करून घेऊ आणि थेपले तयार करून घेऊया. भिजवलेल्या पिठाचे नऊ एक असे गोळे तयार झालेत. आता थोडी कोरडी पिठी लावून गव्हाची आता आपण हे थेपले लाटून घेऊ. आता जसे मी रोज चपाती करते, थोडी लाटी छोटी लाटून मध्ये तेल लावून याचा त्रिकोणी असा तीन पदरी अशी ही लाटी तयार केली आणि चपाती लाटते तशीच ही लाटून घेतलेली आहे. तुम्हाला गोल हवी असेल तर तशी करू शकता किंवा आता हा माझा त्रिकोणी लाटी होणार आहे थोडी, तर तशीही चालेल. शेप कोणताही असला तरी चालेल, काही हरकत नाही. छान अशी ही लाटी लाटून घ्यायची.
जाडसर हवी असेल, खूप नरम हवे असतील थेपले तर थोडी जाडसर ठेवली तरी चालेल. जसे आपण पराठे करतो तसंसुद्धा करू शकतो. पण आता मी इथे पातळसर लाटले, थोडी कुरकुरीत हवेत थेपले म्हणून तर तशी लाटी लाटून घेतली आणि तवा गरम करत ठेवला आहे, त्याच्यामध्ये थोडंसं तेल घालून छान असे हे थेपले शेकून घेते. एक मोठ्याच आचेवरती हे थेपले शेकून घेते, जेणेकरून छान पटपट पटपट असे भाजतील. थोडंसं तेल लावून घेतलं आणि नंतर थोडं बटर लावलं, कारण की मुलांना बटर छान आवडतं, तर मग तसं लावलं तरी चालेल, हवं तर तूप लावलं तरीसुद्धा चालेल. एक एक थेपला शेकतोय तोपर्यंत इकडे लाटूनही होत आहे आणि एक थेपले भाजूनही होत आहेत. तर दुपारच्या वेळेत मुलाशी शाळेतून आली की त्यांना छान असं खमंग थेपले आपण रुचकर असं काहीतरी खायला घालू शकतो. मेथीची भाजी मुलं खायला नको म्हणतात, मग अशी अशा पद्धतीने आपण थेपले करून किंवा पराठे करून वडी करून मुलांना खायला घालू शकतो. चला, एक बाजू छान शेकली आहे, दुसरी बाजूसुद्धा छान शेकून झाले. तेल लावले मी इथे आणि थोडंसं वरती बटर ठेवते. छान असे क्रिस्पी रुचकर असे हे थेपले तयार झालेले आहेत. अशा प्रकारे सर्व थेपले मी लाटून घेते. आता हे दह्यासोबत खाऊ शकतो, लोणच्यासोबत खाऊ शकतो. मला तर आवळ्याच्या मुरंब्यासोबत खायला खूप आवडतात, तर मी घरच्या घरी आवळ्याचा मुरंबा तयार केला आहे. तो असा पराठे थेपले याच्यासोबत खायला खूप छान लागतो. तर तुम्हाला जसं आवडेल तसं तुम्ही खाऊ शकता, दह्यासोबत किंवा लोणच्यासोबत किंवा असेही चहासोबत खायला खूप छान लागतात. चला तर मग सगळे हे थेपले बनवून झालेले आहेत. आपण मळलेल्या पिठामध्ये साधारण नऊ थेपले तयार होतात. मुलांना आवडतात, नक्की तयार करून पहा. आता जेवणाचं ताट वाढून घेते. थेपले घेतलेत, सोबत दही, काकडी आणि माझ्या आवडीचा हा आवळ्याचा मुरंबा. व्हिडिओ आवडत असतील तर चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.